शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण आरडी पाटील सर शेती तंत्रज्ञान अंतर्गत आज दिनांक 22 मार्च रोजी बरोबर संध्याकाळचे 6:30 6:45 वाजलेत. सूर्य मावळल्यानंतर आपल्या पिकाची एकंदरीत काळोखी वगैरे कशी आहे ती दिसून येते. आज आपल्याच ग्रुपचे सभासद शेतकरी की ज्या गावामध्ये जवळजवळ आपले सर्वसाधारणपणे एक 100-150च्या वर आपले शेतकरी झालेत बोसेगावचे. काका नमस्ते.
नमस्कार.
काका आपलं पूर्ण नाव?
रंगराव आनंदा दबडे.
मुक्काम पोस्ट बोसे, तालुका मिरज, जिल्हा
भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझी सोनी हद्दीमध्ये 6 एकर जमीन आहे.
हं.
तर 6 एकर जमिनीमध्ये आता अडसाली लागून गेलेली आहे.
हं.
त्याचा खोडवा आहे.
ओके.
आणि त्या अगोदरचा खोडवा होता तो खोडवा काढून मी लगेच एक 15 दिवसात परत सुरूची लागण केली आहे.
Okay okay.
असं एकंदरीत नियोजन केलेलं आहे. त्या सुरूच्या लागणीच्या औषधासाठी जास्त चौकशी करायसाठी आलो होतो.
एकंदरीत हे खोडवा पीक आपलं जे आहे ह्याचं नियोजन पाहिल्यानंतर कसं वाटलं?
समाधानी वाटतं यार. खोडव्याची वाढ चांगली भरपूर आहे.
फुटवे वगैरे?
कारण सुरुवातीला त्याचा जो फुटवा जो आला आहे तो पूर्णपणे जेट्या फुटवासारखा दाखवतो ही खोडवा.
हं. म्हणजे मागून निघणारे जे कोंब असतात आपले वॉटर शूट, त्या वॉटर शूटसारखी अशी हे जे जाडी एकदम मजबूत आलेली आहे.
हां हां. जाडी जाडी आहे भरपूर.
ज्यावेळेस आपली काका मोठी भरणी होईल, मोठी भरणीनंतर जे नियोजन दिसेल त्यावेळेला प्लॉट एकदम मस्त दिसेल ना?
हो, दिसणार की दिसणार.
ओके. आज आला वेळ दिला त्याबद्दल तुमचे दोघांचे आभार मानतो. धन्यवाद.